जोरदार टाळ्या होत्या या शाळेसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी. यानंतर पुढील
शिवरायांच्या चरणी नतमस्तक होतो. घटनेने तुम्हा मला अधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरण करतो. आपले राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून, त्याचबरोबर आदरणीय सुनील तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून चिपळूण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज तालुका अध्यक्ष असतील, शहराध्यक्ष असतील, महिलांचे अध्यक्ष असतील, शहराचे अध्यक्ष असतील, इतर सेलचे देखील सर्व प्रमुख मान्यवर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने अतिशय चांगल्या आणि आगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले, ज्यांनी तुम्हाला खऱ्या अर्थाने मार्गदर्शन केलं ते तालुक्याचे सभापती म्हणून ज्यांनी काम केलं, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष प्रदेश म्हणून काम करतात ते आपल्या सर्वांचे शौकतभाई मुकादम, आपल्या सर्वांचे आदरणीय दादासाहेब साळवी, या तालुक्याचे अध्यक्ष आणि ज्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम आज इथं संपन्न होतो ते नितीन शेठ प्रसाद, त्याचबरोबर दुसऱ्या कार्यक्रमाचे आयोजक ज्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम होतो ते मिलिंद शेठ कापडी, बाळूशेठ आमरे आमचे युवकचे अध्यक्ष सूर्यकांतजी खेतले, अशोकभाई कदम, पांडुशेठ माळी, त्याचबरोबर उदयजी ओतारी, अमित कदम, बंदरकर सर, किशोर रेड्डी, सचिन पाटेकर, जागृतीताई शिंदे, रियाताई कांबळे, आदित्यताई देशपांडे, मिनलताई काणेकर, आपल्या शहराच्या नगराध्यक्ष म्हणून काम केलेल्या बिजलेताई, त्याचबरोबर रवीनाताई गुजर, निलेशजी कदम, पूनमजी भोसले, मनाली जाधव, पूर्वाताई अहिरे, उपस्थित असलेले इतर देखील अनेक आपले सर, त्याचबरोबर इतर देखील अनेक मान्यवर, संख्या जास्त आहे त्यामुळे एखाद्याचं नाव राहू शकतं. खाली देखील उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार मित्र, त्यामध्ये राजेंद्र असेल, शिंदे साहेब असतील, वेल्हाळ सर, राकेश आणि इतर देखील सर्व आदरणीय मान्यवर, खऱ्या अर्थाने ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलाय, ज्यांना खूप चांगल्या पद्धतीने मार्क मिळाले ते सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांचे सर्व पालक, आज आपल्याला सर्वांसाठी अतिशय भूषणाची गोष्ट आहे की आपल्यातलीच एक मुलगी दुसऱ्या राज्यात जाऊन PhD सारखं शिक्षण देखील अतिशय उत्तम पद्धतीने चांगल्या मार्काने डिस्टिंक्शनने पास झालेले भक्ती पवार, इतर देखील अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगले यश केलेले सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी, आज हा कार्यक्रम वेगळा आहे. नेहमी आपले पक्षाचे कार्यक्रम होत असतात, परंतु या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना चांगले मार्क मिळाले त्यांना सत्कार त्यांचा करणं आणि ज्यांना जरी मिळाले नसले तरी त्यांच्याबद्दल देखील शुभेच्छा निश्चितपणे व्यक्त करण्याचा कार्यक्रम. दहावी बारावी मगाशी कोणीतरी सांगितलं की दहावी बारावी झालं आणि एवढे मार्क मिळाले म्हणजे फार मोठं केलंय अशातला भाग. ही वस्तुस्थिती आहे, कारण हा पहिला टप्पा आहे. दहावी असेल बारावी असेल ह्या सर्व सुरुवातीच्या काळातल्या गोष्टी. ज्या पद्धतीने अभ्यासामध्ये आपण हुशार असलं पाहिजे त्याच पद्धतीने मुलांमध्ये वेगवेगळे स्किल्स देखील तेवढ्याच ताकदीने असणं गरजेचं. अभ्यासाबरोबर एखादा मुलगा संगीत क्षेत्रामध्ये चांगलं काम करू शकतो, एखादा खेळाच्या माध्यमातून पुढे जाऊ शकतो, एखादा नाट्य आणि कलाच्या माध्यमातून देखील पुढे जाऊ शकतो. आणि हे सगळं करत असताना सर्वात महत्वाची विद्यार्थी दशेत आवश्यक असलेली शिस्त, शिस्तीबरोबर मेहनत करण्याची तयारी, कष्टाला सन्मान देण्याची तयारी. एकदा का कष्टाला सन्मान द्यायची मानसिकता आणि आपली एक शक्ती झाली की आपण चांगल्या पद्धतीने यश मिळवू शकतो. कारण सगळ्याच गोष्टी हुशारीने होतात अशातला भाग नाही, बऱ्याचशा गोष्टी हार्डवर्कने देखील चांगल्या पद्धतीने होऊ शकतात. माझ्या पुरतं सांगायचं झालं तर आम्हाला ज्यावेळी 56% दहावीला मार्क मिळाले तेव्हा अख्ख्या गावाला आम्ही पेढे वाटले आणि माझ्या मुलीचे मार्क आले 97%. मला जेव्हा कळले तेव्हा मला वाटतं बहुतेक हे आता बोर्डात आले वाटतं, अजून आता फोन येईल मग फोन येईल बोर्डातून. आणि सहज शाळेत फोन केला तर तिच्या पुढे जवळजवळ 12 ते 13 मुली 98, 99, 100 पर्यंत असलेल्या आहेत. हा मार्का मार्कातला फरक जरी असला तरी मुलांमध्ये देखील बुद्धिमत्तेची वाढ निश्चितपणे झाली. सतीश कदमांनी सांगितलं की आज जग पुढे गेलं, गुगल आणि सगळ्या माध्यमातून विचार केला तर आपल्याला माहितीच्या आधारे गुगल एवढाचा आपल्या हातात फोन आहे, या फोनच्या माध्यमातून इथं राजमाने सर आले, त्यांचे मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने विशेषतः पक्षाच्या वतीने पण मनापासून स्वागत करतो. या आपल्या तालुक्याचे आणि आपल्या विभागाचे प्रांताधिकारी देखील आज खऱ्या अर्थाने इथं आलेले आहेत. त्या लिगारे साहेबांचं देखील मनापासून. बऱ्यापैकी नॉर्मल मुलं आज डेप्युटी कलेक्टर आहे, तुमचं नाही लिगारे साहेब सांगत, तुम्ही ओरिजिनली हुशारच होतात, नाही तर त्यांचा रेफरन्स तुम्ही आले जी नॉर्मल होते परंतु BScच्या दरम्यान त्यांनी एक जिद्द घेतली, चिकाटी केली आणि नंतरच्या काळात प्रचंड हार्डवर्क आणि मेहनतीच्या नंतर कोण डेप्युटी कलेक्टर झालं, कोण DYSP झालं, कोण ॲडिशनल कलेक्टर झालं, कोण तहसीलदार झालं, कोण ॲग्रिकल्चर ऑफिसर. हे सगळं आपल्या हार्डवर्कच्या जीवावर अवलंबून. त्यामुळे नुसते मार्क मिळाले म्हणून खुश होऊ नका. हे मार्क तुम्हाला टिकवायचे आहेत, पुढे न्यायचे आहेत, वाढवायचे. आणि हे वाढवत असताना एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम देखील आपल्या सर्व मुलांमध्ये असणं गरजेचं. ज्याचा उल्लेख शौकतभाईंनी केला की झाडं लावली पाहिजे, प्रत्येक मुलाने झाडं लावायची भीष्म प्रतिज्ञा घेतली पाहिजे. आणि एकदा का झाड जगवायची भूमिका आपल्या मनामध्ये आली की आपल्याला एकदा कळलं की बऱ्याचशा गोष्टी आपल्या अंगात देखील चांगल्याच येत जातात, कारण शेवटी त्याच्यातून आपल्याला ऊर्जा एक प्रकारची. मी इतर लिगाडे साहेब आलेत म्हणून नाही, पण त्यांच्याही मनापासून अभिनंदन करेन की चिपळूणमध्ये देखील त्यांच्या माध्यमातून अनेक ऍक्टिव्हिटी समाजाशी निगडीत असलेल्या आज चांगल्या पद्धतीने ते करतात. अर्थात राजमाने सरांचाही त्यांना सपोर्ट आहे, इतर अधिकाऱ्यांचाही सपोर्ट आहे. आज कळंबस्त्यासारख्या ठिकाणी देवराई उभं करण्याचं एक चांगलं स्वप्न त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे झाले. अशाच पद्धतीने आपल्या देखील शाळेमध्ये वेगवेगळी झाडं लावणं शिक्षकांचं काम आहे, पालकांचं काम आहे. झाडांबरोबर स्वच्छता खूप चांगल्या पद्धतीने ठेवणं, स्वच्छतेचा जर मनापासून सगळ्यांनी ठरवलं तर आपोआप ती शाळा स्वच्छ होते, आपण स्वच्छ होतो.
सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस चिपळूण शहराच्या वतीने आज गुणगौरव सोहळा विद्यार्थ्यांचा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या सोहळ्याला आपण प्रचंड उपस्थिती पण दर्शवलेली आहे. सन्माननीय आमदार यांच्या हस्ते आपण हा विद्यार्थी, पालक आणि त्यांचे शिक्षक ह्या सत्कार स्वीकारणार आहेत. मला एवढंच सांगायचं आहे 2 मिनिटामध्ये की education is a fundamental rights असं म्हटलं जातं. शिक्षण हा मूलभूत अधिकार आहे आणि या अधिकाराचा आपण सर्वांनी जास्तीत जास्त विनियोग उपयोग केला पाहिजे. सध्याचं शिक्षण हे प्रचंड मोठं त्याची व्यापकता फार मोठी आहे. म्हणजे माझ्या कॉलेजच्या किंवा आमच्या शाळेच्या काळामध्ये आणि आत्ताच्या शिक्षण पद्धतीमध्ये प्रचंड बदल होत गेलेला आहे. तुम्हाला हे सगळं शिक्षण एका मोबाईलवर पण मिळू शकतं, म्हणजे गुगल सारख्या याच्यावर मिळू शकतं. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा एक नवीन आत्ता काही महिन्यामध्ये जो नवीन संशोधन आला आहे त्याच्या थ्रू पण एज्युकेशन मिळू शकतं आणि त्याला प्रचंड काय म्हणतात शाखा त्याच्या तयार झालेल्या आहेत. पूर्वी आपल्या काळामध्ये फक्त काय BA arts, commerce, science होतं. त्या पलीकडे शिक्षणाची फार मोठी झेप होती असं नव्हतीच. पण गेल्या 10 वर्षामध्ये शिक्षण हे प्रचंड मोठ्या प्रमाणात बदललेलं आहे. मुलांना प्रचंड मोठी संधी आहे, व्यापक संधी आहे. त्या संधीचा आपण सर्वांनी उपयोग करून घेतला पाहिजे.
हल्लीच्या काळामध्ये मोबाईल, व्हॉट्सअप आणि फेसबुक या संकटातून वरतून आपण सर्व पास झाला, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. नापास हा शब्द निघाल्यामुळं पास शब्दाला महत्व आलं. पराजय हा शब्द निघाल्यामुळं विजय ह्या शब्दाला महत्व आलं. आणि हे दोन शब्द असल्यामुळं त्याच्यामधला तुम्ही पास हा शब्द निवडला, म्हणून पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी आपल्याला शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. आयुष्यातली दोन वर्षे फार महत्वाची असतात, 10वी आणि 12वी. जो विद्यार्थी 10वी आणि 12वी मध्ये यशस्वी झाला की तो आयुष्यामध्ये यशस्वी होतो, हा आमचा तरी अनुभव आहे. आणि मी 10वी आणि 12वी मध्ये यशस्वी झालो नाही म्हणून आज तुमच्यासमोर बोलायला उभं आहे, हे माझं भाग्य आहे. फार काळ बदललाय. एक कॉम्प्युटरचं बटन दाबलं ते पूर्ण अमेरिका दिसते. मी तुम्हाला 50 वर्षापूर्वीची एक गोष्ट
यासाठी सरांचं पाठबळ नेहमीच लाभतं आणि म्हणून सरांचा या ठिकाणी पुन्हा एकदा त्याच परिश्रमातून त्यांनी आपल्याला एक चांगलं यश संपादन करून दिलेलं आहे. त्या गुणगौरव सोहळ्यामध्ये या सर्व गुणवंतांचा सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. भक्ती त्या ठिकाणी सादर केली आणि त्या भक्तीतून त्यांना जी पावर निर्माण झाली, अशी भक्ती पवार आपल्या सभेत आहे. आपण त्यांचं अभिनंदन करूया. आणि त्याच्या पुढील क्रमांक पायल दीपक पड्याल 80.60%, द्वितीय क्रमांक रिया रवींद्र देवरुखकर 77. आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचाच्या दिशेने यायचा आहे. ओवी नादेशे हायस्कूल मार्फत new English school Tiware, new English school तिवरेचे विद्यार्थिनी आणि शिक्षक.